वाचलेलं लक्षात राहत नाही, अभ्यास केलेला विसरून जातोय. मग आमचं हे 3चं सूत्र लक्षात ठेवा, जे आम्ही सगळे फॉलो करतोय. 3 2 1, म्हणजे 3दा वाचन, 2दा सांगायचं आणि एकदा लिहून काढायचं. आता तुम्हाला मी जो पॅराग्राफ दिलाय ना, तो तुम्ही 3 वेळा व्यवस्थित लक्ष देऊन वाचायचा आहे. ओके? त्याच्यानंतर आपण सांगायची क्रिया करूया.
ची राजधानी आहे, तर नागपूर ही उपराजधानी आहे.
सांग तू त्याला.
मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे, तर नागपूर ही उपराजधानी आहे. प्राकृतिक रचनेवरून महाराष्ट्राचे तीन प्रमुख विभाग पडतात: किनारीपट्टीचा प्रदेश, पर्वतीय प्रदेश व पठारी प्रदेश. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे.
बरोबर, असं 2 वेळा सांगायचं हा तुम्ही प्रत्येकाला. ओके, चला आता लिहून दाखवायचंय हा मला, तुम्ही जे काय वाचलं ते लिहा. छान, सोनालीचं लिहून झालेलं आहे. आपण बघूया बरोबर आहे का. मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे, नागपूर उपराजधानी आहे. बघा, बऱ्यापैकी तिने सगळंच बरोबर लिहिलेलं आहे. समजलं का? असा अभ्यास करायचा असतो. समजलं सगळ्यांना? करणार असा अभ्यास? ओके, चला वाजवा टाळ्या.